Unwanted Marriage, लेखिका स्नेहलता गाडे, भाग 31. डोक्यावर पडली का ग तू? अक्कल हा शब्द तरी कधी ऐकला आहे का? डोकं फक्त नावाला आहे आणि आत सगळेच कांदे, सॉरी सॉरी, लाडू भरलेत का? आता जर काही बोलली तर खरंच सांगतो, आज तुझा खून नक्की माझ्या हाताने होईल. रुहानचा राग आज खूप वाढला होता. त्याचे ते रागीट डोळे आणि वाढलेला आवाज ऐकूनच ती घाबरून सरळ चालत्या गाडीतून लहान मुलासारखी सीटवरून उडी मारून मागे जाऊन बसली. त्याने तिच्या अशा वागण्याला पुन्हा मनातच तोंड वाकडं केलं, पण सध्या ती शांत बसेल म्हणून तो जरा रिलॅक्स झाला. खरंच खूनी, हैवान, राक्षस आहे हा. गौर से देखिए इस खूबसूरत चेहरे को, जिसके पीछे शैतान छुपा है. आताही तिची नजर त्याच्या त्या वैतागलेल्या चेहऱ्यावर जात होती आणि मनात वेगळ्याच विचारांना सुरुवात झाली होती. तो मात्र या आफतला धडा शिकवायचा कसा याचा विचार करत होता. थिंक आजे, थिंक समथिंग. काय करावे लागेल म्हणजे ही आफत तुझ्यासमोर आपलं ते एक इंचाचं तोंड उघडणार नाही. रुहान गाडी चालवत असताना तोच विचार करत होता. गावाच्या थोडं बाहेर आल्यावर त्याने गाडी थांबवली. तशी ती नजर फिरवून सगळीकडे पाहू लागली. माळरान होतं ते आणि जाना था जापान पोहोच गए चीन असं त्याचं झालं की काय असं वाटलं तिला. तुला रस्ते माहीत नव्हते तर विचारायचं ना मला? इथं या माळरानावरून काय आता तू गायब होऊन का आकाशात झेप घेऊन मुंबईला जाणार आहे? मूर्ख कुठला. तिने आत्ताही त्याला सुनावलं आणि सरळ बाहेर आली. त्याने तिला उत्तर देणं गरजेचं समजलं नाही. बहुतेक डोक्यात बरंच काही आणि वेगळं सुरू होतं. ती पुढे काही बोलणार तोच घिरट्या घालत एखादा पक्षी खाली यावा तसं त्याचं प्रायव्हेट जेट खाली येऊ लागलं. तो थोडं दूर अंतरावर उभं राहून फोनवर बोलत होता. मीटिंग आणि प्रेझेंटेशनमध्ये बाबा अडकला होता आणि ही बाई त्याला टक लावून पाहत होती. हे याने तर नाही ना बोलावलं? हा खरंच इतका श्रीमंत आहे की उगाच माझ्यासमोर शायनिंग मारत आहे? पोरांना सवयच असते मुलींना इम्प्रेस करायची. तिने उगाच नाक मुरडून त्याच्याकडे एक नजर पाहून पुन्हा या खाली उतरणाऱ्या जेटकडे पाहू लागली. अगं बाई, लग्न झालं की गं तुझं, आता कशाला लाईन मारेल तो? लग्न झालं की काही फरक पडत नाही या मुलांना. शेवटी काय आहे ते आपलंच आहे अशी पक्की धारणा होते.
Sir, everything is ready. एक माणूस पळतच त्याच्याजवळ येत अदबीने बोलतो. Okay, let's go. Ruhan आपल्या मोबाईलमध्येच पाहत पुढे जात होता तर ती मात्र जागेवरून तसूभरही हलली नव्हती. तिला असं पाहून त्याच्या त्या कपाळावर लगेच आठ्या पडल्या. गाडीला टेकून इकडे तिकडे पाहत होती. हाताची घडी घट्ट करून उभी होती. थंडी जाणवत असेल असा त्याने अंदाज बांधला. ओ मिस बकबक, come let's go. माझ्याकडे तुझ्यासारखा फुकट घालवायला वेळ अजिबात नाहीये. रुहान शक्य तितक्या हळू आवाजात बोलत असला तरी त्याच्या आवाजातला चिडका स्वर तिने ओळखला होता. सवयीप्रमाणे तिने ऐकून न ऐकल्यासारखं केलं. गाडी तिथेच सोडून जाणार होता. शिवा ती गाडी तिथून न्यायची सोय करणार होता. पण आता ही फेविकॉलसारखी चिकटून होती त्या गाडीला. Are you mad? अक्कलसोबत कानांनी पण साथ सोडली की काय तुझी? चल पटकन, नाटकं केली तर I swear वरतून खाली फेकून देईल. त्याने तिच्याजवळ येत तिच्या दंडाला आपल्या हाताने घट्ट पकडून थोडंसं चिडून धमकीच दिली तिला. तशी आता एकदम घाबरून त्याला पाहू लागली. लग्नाच्या दिवशी अशी घाबरलेली गरीब गाय पाहिली होती. त्यानंतर ती सरळ शिंग मारू लागली होती. म्हणून आता परत ते घाबरट रूप पाहून त्याच्या त्या जीवाला कमालीचा आनंद झाला. म्हणून येत नाही मी. मला माहीत आहे. मला वरतून खाली ढकलून द्यायचा प्लॅन आहे तुझा. हे बघ, मी यात अजिबात बसणार नाही. तू जा ना. मला नाही यायचं कुठेच. ती घाबरली आहे हे कळत होतं त्याला. वरती आकाशातून जाणारं विमान नजरेआड होईपर्यंत त्याला पाहणारी ती आज प्रत्यक्षात मात्र तो अनुभव घ्यायला घाबरत होती. ए तू चल गं आधी. मी तुला खाली फेकलं तरी मरायची नाही तू. जाम चिपकू आहेस तू. तू चल आधी. खूप तोंड चालतं ना तुझं? मग आता बघ मी काय करतो. रुहान अजून तिला भीती दाखवायचा प्रयत्न करत तिला खेचतच तिला बोलतो. मज्जा येत होती त्याला तिला असं घाबरवायला. ए सोड, सोड मला. मी ओरडेल. सोड रे हैवान मला. ब्रह्मराक्षस कुठला, सोड ना. ती आता खरंच मोठमोठ्याने ओरडत आपला हात सोडवायचा प्रयत्न करत होती. पायलट आणि को पायलट दोघे गोंधळून त्यांना पाहत होते.
She is very scared. First time looking at something like this. I'll take care of her. You don't worry. Let's start our journey. त्या बिचाऱ्या लोकांचे चेहरे पाहूनच त्याने आपली इमेज सांभाळत उत्तर दिलं. दोघेही लगेच त्याने सांगितलं आणि त्यांना ते पटलं असं दाखवत आपली झेप घ्यायची तयारी करू लागले. Please don't create the scene. काही नाही होणार तुला, माझ्यावर विश्वास ठेव. आता तिचा असा आरडाओरडा पाहून त्यालाही राग आला होता. अरे बाबा, तुला सवय आहे अशी वरती उडायची. ती विचार करूनच खुश असायची आणि आता एकदम वरती झेप घ्यायची म्हणून बिचारीला भलतंच टेन्शन आले होते. नाही नाही, मी नाही. हे वरती जाऊन बिघडलं आणि मी खाली पडले तर? याचं चाक नीट चाललं नाही आणि स्लिप झालं तर? वरती कुठे गॅरेज पण नसतं, पण आपण सरळ तिथून लगेच वरती जाऊ. नको बाबा, मी नाही जात. उगाच दुश्मनने आपल्याला अटॅक केलं तर स्फोट होईल आपल्या या विमानाचा. इतके सगळे बसणार नाही आत. तुला उगाच लटकून जावं लागेल. त्यापेक्षा तू जा, मी माझ्या गाडीने येते. ती जितकी विचित्र होती त्यापेक्षा तिची कल्पनाशक्ती विचित्र होती याचा अंदाज त्याला काही वेळ ते भुईचक्र आणि बेडूक यावरून आला होता. कुठे या वेडीच्या नादी लागू म्हणून त्याने काही न बोलता सरळ तिला आपल्या खांद्यावर उचललं आणि सरळ आपल्या जेटकडे निघाला. मम्मे, पप्पा, वाचवा हो, हा रावण मला काही जिवंत सोडणार नाही, मला फेकून देईल वरतून, वाचवा हो पप्पा. आम्ही जातो आमच्या गावा, आता आमचा रामराम घ्यावा. काहीही सुचेल ते बडबडत होती. घाबरली होती पूर्ण. तो तिला घेऊन आत आला. घट्ट बिलगून पकडून बसली त्याला. डोळे उघडायचे कष्ट काही घेतले नाही तिने. रिलॅक्स, काही नाही होणार. तो आता एकटक त्या बंद डोळ्यांना पाहत होता. ती खूप जवळ, अगदी त्याला बिलगून होती म्हणून अचानक त्याचे हार्टबीट्स वाढले होते. तिची ती घट्ट मिठी मारल्याने तिच्या त्या छातीच्या उभारांचा दाब त्याच्या छातीवर पडत होता. तिचे गरम श्वास त्याच्या त्या शर्टच्या उघड्या दोन बटनमधून त्याच्या छातीवर जाणवत होते म्हणून आता त्याचे अणुरेणू जागृत झाले होते. मनात उगाच प्रणयाचे विचार घोंगावत होते. तिला असंच मिठीत घेऊन आता इथेच तिच्या त्या थरथरत्या ओठांना आपल्या ओठात कैद करावं असं वाटलं त्याला. आधीही कितीतरी मुलींसोबत त्याने त्या सुखाचा आनंद लुटला होता.
पण आत्ता या क्षणी समोर त्याच्या हक्काची बायको होती, तेही इतक्या जवळ, तर ताबा सुटत चालला होता. म्हणून स्वतःला सावरत त्या आपल्या अतिहुशार बायकोला तो शांत करत बाजूला करायचा प्रयत्न करत होता. पण छ्या, ती बाजूला व्हायचं तर दूर, साधी हलली पण नाही. आज त्याची तपस्या भंग करायचा पक्का विचार करून बसली होती ती. 56 पोरी त्याच्या आयुष्यात होत्या, पण असा पीस कधी पाहिला नसेल गड्याने. ए, आधी पेट्रोलची टाकी पूर्ण भरली का ते चेक करायला सांग. आणि ते टायरमध्ये हवा भरली का ते नीट बघ. मला तर तुझी लक्षणं ठीक वाटत नाही. तू मला ढकलून देशील. आता मी तुला अजिबात सोडणार नाही. तू मला ढकललं तर तुला पण माझ्यासोबत यावं लागेल. मग दोघे मिळून वरती खेळू 4 3 2 5. कळलं का रताळ्या? ती अजून आपली मिठी घट्ट करत बोलते. इतकं कोणी बावळट असू शकतं का? मनातच त्याच्या प्रश्न निर्माण झाला. पण त्याचं उत्तर, नाही नाही, जिवंत उदाहरण सध्या त्याच्या मिठीत होतं. त्याने मोठा सुस्कारा सोडला आणि पायलटला निघायचा इशारा केला. हवेत तरंगत असलेलं जाणवलं तिला, पण डोळे उघडून पाहायची भीती वाटली. त्याच्या कुशीत तोंड लपवून बसली होती. तिच्या त्या बालिश वागण्याला वैतागलेला तो तसाच तिला आपल्या मिठीत घेऊन होता. हात तिच्याभोवती गुंडाळून नीट आपल्याजवळ घेतलं होतं त्याने. कधीतरी नजर तिच्यावर जात होती आणि त्या नाजूक रेखीव गुलाबी ओठांवर त्याची नजर खिळून जात होती. Shivani, please open your eyes. बघ सगळं किती छान आणि सुंदर दिसत आहे. कोल्हापूर कधीच मागे सुटलं होतं. छोटी छोटी गावं, नदी, नाले अगदीच लहान लहान आकारात सुंदर दिसत होतं. हिरवीगार झाडी, फक्त डोंगर, अजूनच छान वाटत होतं. पण ती होती की त्याला सोडायला तयार नव्हती. हातांची चुळबुळ करून अजूनच त्याला अस्वस्थ करायचं काम सुरू होतं तिचं. त्याचं ऐकून फक्त नाहीमध्ये मान हलवली तिने. काही पाहायचंही नाही आणि तुला सोडायचंही नाही असा हिशोब होता तिचा. त्याने आता वैतागून शेवटी आपल्या भावना समजून घेत तिला तसंच उचलून आपल्या मांडीवर घेतलं. तिने आता तो आपल्याला नक्की फेकणार म्हणून अजूनच त्याच्या गळ्यात हात गुंफून बसली. तो गालात हसला आणि आता आपले ओठ तिच्या चेहऱ्याच्या अगदी समोर असलेल्या तिच्या मानेवर, कॉलरबोनवर फिरवू लागला.
हात तिच्या पाठीवर सराईतपणे फिरत होते. तो आता कमालीचा उत्तेजित झाला होता आणि ती येडी सगळं समजत असून पण तो तिला दूर करायला हे सगळं करत आहे हे समजत होती. सगळं समजून पण मागे हटत नव्हती. काय करायचं ते कर, पण मी सोडणार नाही. मी सोडलं आणि त्याने तेव्हाच आपल्याला खाली ढकललं तर? हा विचार करून ती त्याला विरोध करायचं सोडून आज चक्क शांत बसून होती. त्याचे ओठ कधी मानेवर तर कधी खोल गळ्यावर फिरू लागले. साडीत तिची काया आधीच खुलून दिसत होती. तिच्या त्या उघड्या कमरेवर त्याचे हात हळुवार फिरत होते. एखादा मोरपीस अंगावर फिरावा असं वाटत होतं. तिलाही आता वेगळ्याच भावना निर्माण होऊ लागल्या. त्याचं असं जवळ येणं तिला असह्य होऊ लागलं. त्याच्या त्या ओलसर ओठांचा स्पर्श तिला बेचैन करू लागला. हळूहळू हात वरच्या दिशेने जाऊ लागला आणि तिने आता खाडकन डोळे उघडले. समोर तो डोळे बंद करून आता वेगळ्याच दुनियेत पोहोचल्याचं दिसून येत होतं. तिनेच तर ती आग लावली होती आणि तो ती विझविण्याचा प्रयत्न करत होता. बेभान होऊन तिच्यावर आपल्या ओठांची मोहर उमटवत होता. पण आता तिला वेळेचे आणि जागेचे भान आले. कोणी पाहत नसलं तरी ते बरोबर नव्हतं. तिची मर्जी नव्हतीच त्यात. इतकं चिकटल्यानंतर लक्षात आले का बाई तुला? आता बघ काय करता येतं का? ती आता त्याला हाताने थोडं दूर करायचा प्रयत्न करत होती, पण तो काही आपली मिठी सैल होऊ देत नव्हता. तसं आता ती पुरती घाबरली. डोकं हँग झालं होतं. हृदयाची धडधड कैक पटीने वाढली होती. सटाक! आवाज जरा जोरातच घुमला. तिने आता सरळ त्याला एक ठेवून दिली होती. कुठे तिला वरतून ढकलून द्यायची भीती वाटत होती आणि आता कुठे तिनेच त्याला उंच झोक्यावर नेऊन सरळ खाली आपटलं होतं. डोळ्यात आग ओकत तो तिलाच पाहत होता. हाताच्या मुठी घट्ट आवळून दात ओठ खात तो तिलाच पाहत होता. घाबरून अगदी घामाने भिजली होती ती. त्याने एखादं सामान धरून आपटावं तशी आपटली तिला. आत्ता जवळ आली तर बघ, असेच भाव त्याच्या नजरेत होते. तिला काही बोलायच्या मनस्थितीत नव्हताच तो सरळ जाऊन मागे बसला. ती मात्र आता जीव मुठीत घेऊन बसली होती. कानावर मध्येच विचित्र आवाज येऊ लागले आणि तिने मागे वळून थोडं उठून त्याच्याकडे पाहिलं. डोळे बंद करून बसला होता. हा नक्की काय करतो हा विचार मनात आला, पण आता त्याच्या जवळ जायची भीती वाटली आणि मध्येच काहीतरी कानावर मादक स्वर पडल्यासारखं वाटलं.
आणि त्याच्या एकांतवासाचं रहस्य तिला कळलं. मग काय, मागे पाहायचीही तिची पुन्हा हिंमत झाली नाही. पण मनात मात्र त्याला शिव्या घालून हवस के पुजारी समजून त्याला इमॅजिन करत होती. तो होता की कोणाला काय विचार करायचा तो करा, आग तर शांत करावीच लागेल असं म्हणून तो आपलं काम मन लावून करत होता. काही तासांच्या अंतरावर त्यांनी मुंबई गाठली. मुंबई एक मायानगरी, जिथं सगळेच घड्याळाच्या काट्यावर धावत असतात. मुंबई स्वप्ननगरी, जिथं लोक आपल्या स्वप्नांना पूर्ण करायला येतात. मुंबई जी अनेकांची कर्मभूमी आहे. आता जिचं वर्णन करायला शब्द कमी पडावी अशी आमची मुंबई, जिथं शिवानी पहिलं पाऊल ठेवणार होती. जेट थांबताच तो तिच्याकडे दुर्लक्ष करून पुढे निघून गेला. ती मात्र भिरभिरत्या नजरेने सगळं काही डोळ्यात साठवू पाहत होती. Let's go. ती काही उठायचं नाव घेत नव्हती म्हणून त्याने तिला आपला हात पुढे करून सोबत चालायचा इशारा केला. आणि आग आई आई ग, तो हात पाहूनच तिने 180 डिग्रीमध्ये डोळे गोल फिरवले असतील. त्याचा हात पाहूनच तिने पुन्हा रागीट कटाक्ष त्याच्यावर टाकला आणि आता उठून पुढे निघाली. हवस का पुजारी. जातानाही हळूच पुटपुटली. मानेला जोरात झटका देऊन ती निघूनही गेली. पण त्याच्या तीक्ष्ण कानांनी ते ऐकलंच होतं. ही खरंच डोक्यावर पडली की काय? सायको आहे नक्कीच. हिला खरंच वरतून खाली फेकायला हवं होतं. ओ गॉड, हा डिफेक्टेड पीस माझ्याच लाईफमध्ये पाठवायचा होता का? त्याने वर पाहून देवाला प्रश्न केला. पण सध्या देवही सायलेंट मोडवर होते. भोग आपल्या कर्माची फळं म्हणून त्याची मज्जा पाहत होते. रुहानने गच्च डोळे मिटून स्वतःला शांत केलं आणि बाहेर पडला. कॅप्टन आणि को कॅप्टन दोघांशी काही वेळ संवाद सुरू होता. ती मात्र साडीचा पदर सांभाळत उभी होती. सगळंच नवीन होतं. कुतूहलाने पाहत होती. पण मध्ये मध्ये नजर त्याच्या त्या हातावर जातच होती. त्याने हसून थोडंफार बोलून त्या लोकांच्या हातात हात मिळवला आणि इथं तिने जणू उलटी करण्यासारखं तोंड केलं. नको नको ते इमॅजिन करून मोकळी झाली होती. काय म्हणून त्याला नावं द्यायची बाकी ठेवली नाहीत. यावेळी त्याने अजिबात तिला चल म्हणून बोलायची तसदी घेतली नाही. सरळ बाहेरच्या दिशेने जायला निघाला. तशी ती थोडीशी पळतच त्याचा स्पीड मॅच करायचा प्रयत्न करत होती.
The Oberoi, Mumbai. समोरच उभ्या असलेल्या त्याच्या मर्सिडीज बेन्झमध्ये जाऊन बसला आणि अगदी मोजक्या शब्दात त्याने ड्रायव्हरला गाडी हॉटेलच्या दिशेने घ्यायला सांगितली. ती जरा घाईतच गाडीत बसू पाहत होती. साडीवर होती, त्यात राहणीमान अगदी साधं वाटत होतं. ड्रायव्हरने तिला बाहेरच अडवलं. कशी जमेल रुहान आणि शिवानीची जोडी? तुम्हीही असा भन्नाट प्रवास केला का कधी? केला असेल तर नक्की कॉमेंट्स करून सांगा. आपली ही वेडी अजून त्याला किती वेड लावते हे वाचायला विसरू नका. चला मंडळी, पुन्हा भेटू नवीन धमाल घेऊन. तोपर्यंत राम राम. धन्यवाद.